गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
अ रानू लका, बायको माझी बाहेर झाली. अ रानू, ये की बाहेर लाका.
ओ काय व दाजी?
यो अग बायको कुठे गेली या?
कामाला गेली सकाळी.
हाय का, गेली का निघून? काय इचरत नाही काय नाही, लगेच निघून जाती सोडून मला. हा.
बरं ते कुऱ्हाड दिसते का?
दिसते कुरड, काय करायचं या?
हा मग ती ना वाड्याला जाऊन सरपण आणायला सांगितले दीदीने, गॅस संपलाय सकाळी.
होय. अगं पण लाका विचार करा का, तू कसं वाटतंय दाजीनं वड्याला जाऊन सरपंच तोडायचं का? काय मी बाय पी वय मला काय
मग त्याला काय होतंय?
लका? अगं त्याला काय होतंय, त्याला काय होतंय, बायकोने बी म्हणायचं तुम्हाला काय होतंय, तुम्हाला काय होतंय, असं नाही लका चालत बरं काय. एक तर सासून सासऱ्यानं फसवलंय मला, माहितीये का?
कसं?
लका कसं म्हणजे लका, तू गेली पाटावून उठून आणि सासऱ्यानं काय केलं माहितीये का? तुझ्या बहिणीला पाटाव बसवलं आणि माझं लगीन अंधारात लावलं या.
नाही लय माझ्या बहिणीला सुखात ठेवलंय तुम्ही आजपर्यंत, रोज तरी आता पिऊन.
लका 3 टाइम 4 टाइम शिवाय ती तुपातली चपाती खाते आणि तू काय बोलती तसं?
तुपातली चपाती?
हो.
मी तर ऐकलं घरी बाजार पण नसतोय.
बर जाऊ दे, मर्जी नको तो दाजीची आबरू घालू, जाऊ दे, कुऱ्हाड इथंच राहू दे, त्या राजाची घेतो कुऱ्हाड, तसाच जातो सरपंच तोडायला. पण एक ध्यानात ठेवा, त्रास देऊ नका दाजीला, दाजी सोडून जाईल.
किती दिवस गंगेविना राहायचं राव म्या? हा, तिला सुद्धा माझी काळजी नाही, याय नाही, आणि तिला तिला बी नाही आणि सरकारला बी नाही राव. ladki बहीण केली, लाडका भाऊ केला, सगळ्यांच्या योजना केल्या आणि आमच्या दारुड्याची कोण योजना करायची? हा, अहो महिन्यातलं लय नका, मला दोनच क्वार्टर द्या हो. आईला जाऊ द्या, मरू द्या, आपल्या कोण लक्ष देणार? आता निवांत आराम करतो आपण, राजा आहे राजा. हा, एक दिवस सगळ्यांचा वाजवतो बाजा.
राजा सकाळ सकाळी प्यायला होईल का मला सोडून?
कोण आहे?
लका सुने आणि कोण आहे एवढा कशाला प्यायची लागा तू?
सुनील.
हा.
अरे काय झालं माहितीये का, आता आता सरपंचाला गांडावलं म्या, 100 रुपये घेतलं, क्वार्टर टाकले, आता निवांत झालोय बघ.
हा हा. बरं चल की सरपंच तोडायचं लागा, बायकून लागा सकाळ सकाळ सरपंच लावलोय तोडायला, काय वड्याला जाऊन म्हणली ती चिलार तोडून टाका म्हणली लाकडं.
ए तू काय सुने येडा बिडा आहे कर?
अरे गॅस संपलाय, रुपया नाही जवळ.
अरे पण मी कोण आहे? राजा आहे राजा, आणि राजाला सरपंच.
ला काय की चल की लागा, नका येडेवणी करू लागा तसं लागा जोडीला.
बर 90च काय?
एक तर वड्यात ब्या वाटतं माहितीये का?
90च काय?
अरे 90च ऐकी सरपंच तोडू मग करू 90चं नियोजन.
चालतंय, संध्याकाळी जेवण द्याय सांग तुझ्या बायकोला मला.
चल बायको काढती दांडकन, जेवाय सांगतो.
सांगणार का तू मग मला?
अरे चल की लाका, आईला अवघड झाला विषय तुझा लाका.
लका काय बोकड चाबरायला का मी खाया घालतोय तुला, अण्णा सरपंच सारखा लागला सुधारायला. हा
अय सरपंच, काय बोकड कुठं आणलंय?
हा बोल की. बोकड आता राजकारण आलं आपल्या जवळ, राजकारणासाठी ठेवलं गावाला खायला.
हा आयला बोकड पण तुमचं त्याचं कान लांब आहे, तर जसं तुमच्या कानासारखं लांब आहे त्याचं पण बोकडागतच आहे मालक पण लागा.
मग मालकासारखंच पाहिजे ना बोकड बरं गेल.
बरोबर आहे, बरोबर. कुठं आणलंय?
हा हे पुण्याहून आणलं या.
होय सरपंच, ही जात कुठली माहित आहे का बोकडाची?
हा हा बोला की, कुठली जात आहे?
बोकडाचं जात आहे खोटा, कोटा कोटा, आणि तुम्ही सरळ आहे का वर सगळं खोटा?
हा येणार रताळ्या, मी बोकड आणले, मला माहिती नाही जात कोणची आहे ती. तुझी काय गरज सांगायची मला?
अहो का तुम्ही बोकड आणलं तर बोकड आणलं तरी मालकाला एवढी पारख नसती, पण बाहेरची येणारे लय पारख करते, माहित आहे का तुम्हाला?
हा होय, म्हणजे तुला लागलाय पार करायला.
हा हो,
हा कसं काय बोकड आहे?
एक नंबर आहे. कवा खास कवायचं?
निवडणूक झाल्यावर.
होय, बर बर बर, चांगला आहे बोकड बर का.
हा बोकाचा नाद करायचा ना अजिबात.
आजचे दिवस येत उसलं लागायचे बोकाड आम्हाला.
कशाला कशाला लागायचं या?
हे बोकडाचे आजची एका दिवसात मी 500 रुपये करून आणतो.
पण चालतंय, नाही टायमाला ये, देतो तुला बोकाड.
बर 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 बर, चालतंय चालतंय, हाय हाय बर.
हा बाकी जागा बरं व्यवस्थित. आणि आपण या बारा फॉर्म भरणार आहे, नीट व्यवस्थित आपल्या माणसाला सांग.
हो
हा हा
सरपंच, पण बोकडाची दाढी शेम तुमच्या दाढी सारखी वाटते.
सरपंच आहे म्हणला, सरपंच की झाडाचा ना बोकडाची मला काय म्हणला मी त्याचा. हा चालतं ये मग.
बर बर, चालतंय चालतंय.
हा तू बोकडा खा.
हो येऊ का?
हो चालतं हो.
राजा भाऊ, एक तर का बायकून लावलंय पौर्णिमेचं, तू काय लय डोल नको.
बोल की. हा नाही नाही, तुझी तू सरपंच तोड, मी इथं पटंग उभा राहतो.
हा बर चालतंय, ठीक आहे.
हा तू लगेच तोडा.
अरे लगेच 15 मिनिटात तोडतो. आयला बायकून एक मला काम लावलंय असं जणू काय मी लय मोठा वाघ असल्यावानी, आणि बायांची कामं लावलीत करायला सरपण आणि तोडायला.
अरे का वाचन तोडतोय का, इथं पोटाला भूक लागली.
अरे लका थांबला का राजा भाऊला का? एकतर काय माहितीये का, गॅस संपलाय घरातला.
एक तर मला 90 कमी पडले अजून.
तुला माहित नाही बायको ती बायको आणि मेहुणी येऊन बसली अजून. काय तुला सांगायचं घरी?
अवघड आहे गाड्यानो, काय मला व्हायला लागलंय.
अरे हे का पडलं का? अरे ह्याला काय झालं का? ए राजा, अ राजा, राजा, अ
कोण राजा?
हा अरे काय तो केस का उडतो या?
हा कोण राजा? अरे मला का ना 90 कोंबडा पाहिजे.
तो
हा मी खवीस आहे, खवीस.
अरे बिघडला काय तू? अयो लका बाय गावातली म्हणली होती तरी पौर्णिमा.
हा मला आहे का ना
अयो अरे लका दोस्त हाणतोय तू.
पाहिजे म्हणजे पाहिजे.
अयो अयो ह्याला खरंच भूत लागलंय ना का पौर्णिमेचं. अयो.
गडे तर लावले कडवा काढायला. बारामती तर मला जायचं या. गुरांचा खोराक संपलं या, बोकडा संपलं या.
सरपंच काय चाललंय?
कुणाला घेऊन जाऊ? हा बोल गेल का ना? काय नाही ते रानात आलतो आज. हा बोकडाचे खाया संपलं ना कडवा हे आपलं म्हणलं न्यावा पिंडी गडी लावला काढायला म्हणून आलतो न्यायला.
होय. आयला कडवाळ संपत आलंय ना, तुमची डेरीच वाढायला लागली लय.
काय लागा गाणा बोलतोय लागा ढिडी वाढायला लागली.
हा मग काय
का मी कडवा खातोय का?
आई कमी करा म्हणून म्हणतोय हो मी बी.
हा अरे गुरांचं खायदे का माणसाचं खायदे दावा?
आईला ही माणसं तुम्ही अंगठे विकून बोकडं घेताय काय?
काय लागा अंगठी कोण बोकडं घेते ते का?
हा
हा खानदानी श्रीमंत आहे सरपंच.
होय का?
हा एकाच्या पायातून आले नाही आयुष्यात कधी, आणि मला म्हणतोय होय अंगठ्या कोण बोकडं घेताय.
काय मग चाललंय मग?
मला सांग बारामती लिहितो का?
का वा?
ती बोकडाचा खोराक संपलं ते आणा जायचे, मला जोडीला कोण नाही.
होय
मग जाऊ आपण दोघं जण मग. हा नक्कीच ना?
चालतंय की मग, चला मग जाऊ, काय ते निवांतच आहे.
हा चालतंय जा मग. अ पिंडी घेऊन येताने हाय घरी मी.
चला चला.
काय आजी निवांत बसलाय?
बसलोत निवांत, रानात गेलो होतो.
होय का?
हा, लाकड आणायला.
झालं का चहा पाणी?
हा, चहा पाणी झालं.
तुमच्या सोनाने फॉर्म भरला का नाही?
नाही भरला अजून.
भरा की म्हणा, पैसे भेटत्याल.
हो, भरायची म्हणले, भरत्यात ना.
आवाजी काय लय निवांत बसला मॅडम.
हा हा
अहो बायकोनं मला सरपण लावलं होतं तोडायला वड्यात.
हा, बर.
राजन दोघं गेलो होतो आणि ते राजाराव एका एकी सरपण तोडतो तोडतो नुसतं चिरली येडो घालतो या झाडाच्या कडून नुसता येड्याने ओरडतो नुसता.
होय.
हो तर
अहो कायला जायचं तिकडं?
का?
अहो तिथं लय जागा बेकार आहे, आज पौर्णिमा आहे ना, काहीतरी आता लागीर झालं तिथं.
अयो आपल्याला माहिती होय.
हा, आता देवराशाकडे जावं लागन तुम्हाला.
अयो मॅडम आता काय करायचं?
काय सुन्या, तुला तरी काय कळतं का? त्या राजाला तिकडे घेऊन गेलाय, ती पेल्याला असेल आधीच तर.
बायकोचा कालवा राव कसला राव,
ती जागा लय बेकार आहे.
हाय ना?
हा,
आता टेन्शन झालंय राव, काय करू मग आता? जाऊ का मग?
आता देवराशाकडे जावं लागन.
निघाला पण ते जातोच गाड्या ना, जाऊ का?
हा, निघन निघन. हा, जा जा जा.
बघा आजी, ही असली आहे ती कुठे बी फिरते ती.
हा बघा ना, कुंकड फिरल्याने असं होत राडा.
मग काय, जाऊ दे, मी बी जाते बघ.
हा हो हो हो, चालतंय, जा बघा लवकर.
अरे तुझा बाप कुठे गेला?
अहो म्हातारा गेलंय पालखीला, सगळं माझ्याच गळ्यात टाकून दिलंय.
बर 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 बर, ठीक आहे.
काय सांगायचंय, लय 15 दिवस झालं लय लोड चाललाय अहो माझ्या मागे.
हां हां हां.
काय होय बाबा, भूताचं जे असतं ते खरं असतं का हो?
काय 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 खरं असतं, काय खोटं असतं?
होय.
हो.
हा.
आईला थोडं काय आहे, हे म्हाताऱ्याने ठगळं माझ्या गाड्यात घातलंय, पण ते गिरायक बी अशी येतात, कोणाचं भूत काढायचं, कोणाचं काय करायचं, ते वैताग आलाय बघा.
बर. हा.
मी आपला असा निवांत राहणारा माणूस आणि त्यात चाललंय आता, असू द्या, काय पर्याय नाही.
बर बर. हा.
बरं बाबा,
हा.
या जेवण बिवण करून मग.
बर, जेवून ये तुम्ही.
हा हाय मी इथंच.
हा हा, बर बर.
हा हो, आणि आलं एखादं आपलं सोपं गिरायक एखादं आलं तर सांगा मग.
हा. ठीक. बर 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 बर.
हा चालतंय मग.
जाऊ का?
हा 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 या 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 जाऊन.
येऊ का जेवायला जातो? हा.
हा
सीतारा आईला म्हातारी म्हणलेली, आईला हीच घर दिसतोय बरं का. जाऊ द्या आईला, पण ती महाराज तीच बसले का? महाराज, ओ महाराज, भूत भूत कुठं आहे भूत? आईला राव भूत भूत म्हणून तर तुम्हीच पडताय राव. अयो
आईला तुझ्या एवढं घाबरावत्यात वय. हा
राव, ही का निशाणा ह्याला भूत काढताय काय तुम्ही? मला लागलं होतं भूत.
का डायरेक्ट एवढं अंगावर येतात वय डायरेक्ट. मग महाराजच आहे की, पण हलक्या काळजाचा महाराज आहे मी.
अहो आमच्या गावातली म्हणजे शेजारच्या गावात भूत काढणार महाराज आहे म्हणून राव आलोय राव.
आला का पका पिसारा फुलावला माझा तो आला का. बर कुठं आहे भूत?
हा पण तुम्ही फोन की मला.
कसलं भूत लागलंय कुणाला?
अहो मा जुडदार या राजा आणि काय सरपंच ती काय म्हणली माहितीये का, गावातली सगळीच म्हणत होती की इथं शेजारच्या गावात तुम्ही भूत काढताय म्हणून कळालं.
बर हा हा अल्ला का आज तर पौर्णिमा आहे ना, आजच बरं लका भूताला बी काय.
अहो आज पौर्णिमेच भूत लागलं, नुसतं एवढं घालतोय ती राव.
हा बरं यावाच लागन आता मलाच.
नाही नाही चला
बरं काय 100-500 दे की ऍडव्हान्स.
आधीच वय
मग का तसं कसं यायचं?
तारा पैसे बायकून राखीला नाही लावलं होतं. बरं हा, पण काय करा माहिती का, चला उठा लगेच.
हा हा नाही नाही हो मोर आत्ताच आलो लगेच येतो मी, आता लगेच आलो जाऊन.
का बघा नक्की या तिथं ऐका की किती वेळात या चाल.
हा 10 मिनिटात आलो, तासाभरात तर भूत जे कुठले तिकडे करून टाकतो.
बरं या, जाऊ का मग पुढं? चालतंय.
आईला जावं लागन गाड्या, ऍडव्हान्स घेतलाय म्हणले. आईला 200 रुपये ऍडव्हान्स तर घेतलाय, भूत काढायचं बरं का, भ्यात लय वाटतं. अय तात्या क्वार्टर दे रे. आणि मग कालचं बी 100. असं एक क्वार्टर हाणल्याशिवाय भूत रेटणार नाही त्याच्या आईला.
ए महाराज लगा
का हो?
काय केलं इथं, काय चाललंय?
तात्या 2-3 लिंब दे रे भूत काढायला.
लगा लिंबा?
लिंब न्यायला आलतो.
होय
हो
लिंब आलं का?
हो
नक्की लिंबच का मिळतात?
लिंबच आहेत की.
होय
हा ते भूताला लागतं ना.
होय
बरं तात्या येतो माघारी न्यायला लिंब. बरं जाऊ का?
हो. लगा लगा लगा, हे तर हऱ्या दिसतोय शेजारच्या गावचा. लिंबाचं दुकान नाही, दुकान वेगळंच आहे. लगा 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 लगा, बराबर करतोय बर का.
लगा गाडी कुठं चालली डोलेट?
काही कोण
हा
कुठला आहे?
अयो
लगा कर कसं हाणतंय लगा हे.
कुठला आहे? काय आपल्या गावात आले?
आता ह्याला भूत लागलं तर चाललंय भूत काढायला.
अय कुठला आहे?
कुठला आहे
हो
भूत कोणाला लागलं इथं?
आईला भूत भूत कोणाला लागले?
भूत? ह्या राजांना ह्या लागलंय, राजाचं भूत काढायला
होय.
ह्या राजाला का?
चाललं.
ए हो, हे पांगडे काहीतरी विषय बाबा.
काय लका माझी हालत अशी झाली या, धड महाराज बी आहे ना या आणि राजाकडे बी जाई आहे ना या, आणि लोका ते खवीस लागलाय म्हणतोय, नेमका नाटक करतोय का मला मारायचं त्याला खरोखर काय माहिती लका नो. पण अवघडच झाला विषय लका सगळा, कुत्र्यागत हाल झाला लका. आला की लका महाराज, लका हे असं का डुलतोय नागिनी वणी इकडं तिकडं? नाही नाही लका महाराज झाले मग दिसतोय बरं का.
यायला म्हाताऱ्याने पालखीला जाताना कुठला मंत्र मला सांगितलेला बरं? असक मसक कॅमेरा फोकस ते नाही नको. आटक मटक चकना चवळी, ह्याला काय चुकतंय काय? जाऊ दे, आपलं जुनाच घेतो तात्यांचुचा. ओम बगने भागोदरी बदमाश येऊनी ओम फट स्वा हा.
अल्ला का त्यानं मुतल की माणूस महाराज कसला असलाय. चला की राव ते बोत फुडाय ते राव दोस्ताला, ते मार नका मला, बोताला हाना.
हा बोत कोण आहे? चल चल.
चला. हो का महाराज, माझा दोस्त कसा बघा पडलाय. आज पौर्णिमा आहे बरं का महाराज, बोतच निघलं पाहिजे. अ राजा भाऊ, अ राजा भाऊ, लका उठकी लका महाराज आला लका महाराज उठवा की राव.
ए हरामखोर, दगडाला उसा टेकावलोय. अरे ए अरे वटके, हे जायला हे असा नाही उठायचा, थांब. ह्याच्यात तर का नाही आता.
काय करतोय महाराज, मुततोय काय लका? हा
अरे मोठत नाही हे धर.
हा लका
त्याला पाच थोडी 90 त्याच्यात, त्याच्यावर ते उठणार नाही.
लका दारू भूत निघल वय.
मग काय
नाही रा महाराज, तुमच्या काहीतरी मंत्र फिंत्र म्हण राव. महाराज मरल का ते?
ह्याच्यात आईला.
महाराज, महाराज बघा मरल का ते? जायला महाराजाच्या. महाराज बिघडलाय का काय लका, पियाला फिलाय तू?
ओ राजा भाऊ, अरे उठला का? अरे काय झालंय नेमकं तुला? आ? महाराजाच्या
Om cream roll camera rolling action.
Maharaj चुकला. अरे महाराज इधर बाबा.
हो भटनी भागो तरी.
अरे काय केलं तो? महाराज फेकून दिला काय का तो? आ
तू काय येडा बिडा आहे का रे?
आता काय याडा केला का म्या?
हा माणसं मला काय मारा, तू का कसला महाराज होता तो?
लका तू बेशुद्ध पडला होता, काय तुला भूत लागल्या करत होता म्हणून लका त्याला मी आणला होता.
होयला का असला कुठं महाराज असतो वय माणसं मारायचा? काय का सुन्या, तू माझ्या जीवाची किवच करत नाही बघ. हा काय बी कुटाळा करतोय.
काय बोलतोय लका तुला? का जे करावं भलं तीच म्हणतं माझं खरं लका. काय लका? हा मी एकदा तुझ्या जीवासाठी लका त्याला आणलाय. तो आला का नाही गाव? तो आला सरपंच पडल्याला घेऊन.
आलं गाव, आता आपलं भलंच होणार आहे.
हा होऊ दे.
हा
ए सोनिया, काय लागलं रे? कुठला आणला होता महाराज?
काय राव सरपंच बोलताय राव, राजाला भूत लागलं होतं माहिती आहे का तुम्हाला?
राजाला भूत लागलं होतं बरोबर आहे की, पण कुठला आणला होता महाराज? त्याने मला लागा मला नाही असलं मारला लागा येताना लागा.
हा अहो काय झाला विषय माहिती आहे का?
हा
तो अचानकच राव पडला आणि ते महाराज राव मग गेलो बोलवायला, पण ते पिऊनच आलं होतं.
मग ते प्या आम्ही कोण चाललो होतो बघा. सपा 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 लावलं काय दावा.
सतरा फटला काय? जाऊ द्या.
हा
बघ राजा भाऊला का तुझ्यामुळे सगळं माझ्या अंगावर आलं गाव.
ए सुन्या, भूतबीत काय नसतं. कुणी सांगितलं तुला भूत लागलं म्हणून? समाजात उगा अंधश्रद्धा पसरू नका तुम्ही. तुमचं नेहमीच झालंय ही, एक झालं की एक, एक झालं की एक.
मॅडम अहो रोजच काहीतरी कांड असते यांचं रोज गावात.
मग काय तर.
अहो दाजी, तुम्हाला दीदीने सरपंच तोडा सांगितलं होतं, गावासोबत भांडणं करायला सांगितली होती. कसं माझ्या दीदीचं होणार आहे काय माहिती. बघा सरपंच तुम्हीच.
अगं तिथं ह्यांनी कुठून आणले ते महाराज गोळा करून ह्यांनी गावाचं वाटोळ केलं बघ ह्यांनी.
अयो सरपंच हो का, त्याला भूत लागलं म्हणून आणलं होतं आणि तुम्हाला जर असं हाणायचं असेल ना तुमची तुम्ही तिकडे काशी काढवा, मी चाललो.
हा ए राजा, कुठून आणले ते महाराज गोळा करून गावात बरं?
मला काय माहित राव सरपंच, मीच बेसुद्ध इथं पडलेलो. कधी सुन्या गेला आणि त्या महाराजाला आणलं. तुम्ही राव माझ्यावरच होसाकता सारखं. हा
जाऊ द्या, त्यांच्याकडून झाली चुकी, जाऊ द्या, चला.
राव मला चक्कर आली होती, मी काय करणार?
मग हे तुमच्यामुळे गावात त्रास होते ना मग काय बिन काय मी.
तुम्ही कशाला त्रास करून घेताय?
हा कुठं आणताय पोत्राचा गोळा करून महाराज गोळा करून लावला निघाला माळात निकडं.
हा
राजा सुधरवास सुधरवास, माणसाने वागावायस. सगळ्या गावाचं वाटोळ केलं. मॅडम सांगा तुमच्याच भाषा द्या का काय ते.
राजा भाऊ, एकतर दारू पेता ते पेता, वरनं सगळ्या गावात उठवताय, भूत लागलंय, काय झालंय, अंधश्रद्धा पसरवताय तुम्ही. तुम्हाला कधी कळायचं, कधी सुधरायचं तुम्ही?
हा.
काय या पेताड्या पेताड्या अशी बोंबलत फिरणार आहे पिऊन.
गण्या, एका टोल्यात पाडी ना तुला सांगतोय. हा, तुला का नाही एका टपक्यात मतवीन.
घ्या ही पेताडे
ही मॅडम,
ए ए, बस बस,
अशी.
ह्यांना तुमच्या भाषेत सांगा ना, मी देखील पाडील.
जाऊ दे आता, झालं हे झालं, चला राहू दे, ह्यांचं नेहमीच आहे.
ओम ग्रीम चेम बदमाश भट स्वाहा. ह्याच्या आईला ह्याने कसलं जोरात ढकलून दिलं मला, दारच उतारली तडाख्याला.
गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.